डॉ. यशवंत चावरे यांचे मनोगत. तेरा. ऐतिहासिक प्रकरणात युक्तिवाद सुरू. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभावी युक्तिवाद. ऐतिहासिक चवदार तळे प्रकरणात युक्तिवादासाठी तारीख बावीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी प्रतिवादीतर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी युक्तिवादास सुरुवात केली. युक्तिवाद एक. वादीचा दावा कसा निरर्थक आहे. दोन. अस्पृश्यतेची चाल कशी बेकायदेशीर आहे. अस्पृश्यता सार्वजनिक ठिकाणी पाळली जात नाही. चवदार तळ्यावर ख्रिस्ती मुसलमान पाणी भरतात तर अस्पृश्यांना पाणी भरण्याचा अधिकार नाकारता येत नाही. कायदेमंडळाने पास केलेल्या ठरावाप्रमाणे अस्पृश्यांना स्पृश्यांच्या बरोबरीचे अधिकार देऊन समता प्रस्थापित करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करणे कसे आवश्यक आहे व वादीचा दावा कसा टिकू शकत नाही अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर प्रभावी युक्तिवाद केला. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी युक्तिवाद दिनांक तेवीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी संपविला. युक्तिवादाच्या पुठ्यर्थ त्यांनी अनेक निवाडे सादर केले. ते निवाडे परिशिष्टात दिले आहेत. चौदा. वादीतर्फे विरकर वकिलांचा युक्तिवाद. वादीतर्फे विरकर वकिलांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी सुरू केला व अतिरिक्त युक्तिवाद दिनांक सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी पुन्हा सुरू केला. विरकर वकील आजारी असल्यामुळे उर्वरित युक्तिवाद नऊ सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी संपला. विरकर वकिलांनी चवदार तळे खाजगी आहे व स्पृश्यांच्या मालकीचे आहे. जरी चवदार तळे म्युनिसिपालिटीचे असले तरी स्पृश्य लोकांनाच तिथे पाणी भरण्याचा हक्क आहे. अस्पृश्यांना पाणी भरण्याचा हक्क नाही. म्हणून विनंतीनुसार दावा मंजूर करावा अशी विनंती केली. धर्मशास्त्राचे उतारे व अनेक निवाडे त्यांनी सादर केले. वादीतर्फे युक्तिवाद पुठ्यर्थ दाखल केलेले निवाडे परिशिष्टात दिलेले आहेत. ते दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपला व प्रकरण निर्णयासाठी नेमण्यात आले. पंधरा. ऐतिहासिक चवदार तळे प्रकरणाचा निकाल दावा फेटाळला. महाड येथील सबजज मा. व्ही. आर. सराफ यांनी चवदार तळे प्रकरणाचा संपूर्ण पुरावा नोंदवून घेतला. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकले. दोन्ही बाजूंनी दाखल केलेल्या कागदपत्रांचे अवलोकन केले आणि दोन्ही बाजूंनी धर्मशास्त्राचे पुरावे आणि वादी प्रतिवादीतर्फे युक्तिवादाच्या पुठ्यर्थ जे जे निवाडे दाखल केले त्याचे वाचन करून ऐतिहासिक चवदार तळे प्रकरणाचा निकाल दिनांक आठ एक एकोणीसशे एकतीस रोजी दिला. तो एकसष्ट पृष्ठाचा आहे. तो जशास तसा निकाल या पुस्तकात पुढे देण्यात आला.
मा. व्ही. आर. सराफ यांनी चवदार तळे प्रकरणात जातीचा प्रश्न अंतर्भूत आहे असे ठरवून हा दावा चालविण्याचा न्यायालयास अधिकार आहे असे ठरविले. त्याचप्रमाणे चवदार तळे खाजगी तळे नाही तर ते सरकारी तळे म्युनिसिपालिटीच्या मालकीचे आहे असे ठरविले. अस्पृश्यांना वगळून वादींनी चवदार तळे वापरण्याची प्रथा अखंड पूर्वापार चालू आहे असे सिद्ध केले असा अभिप्राय नोंदविला. न्यायालयाने अस्पृश्यतेची प्रथा कायदेशीर हक्क म्हणून मान्य करता येत नाही म्हणून वादी त्यांच्या विनंतीप्रमाणे ठराव आणि मनाई आदेश त्यांच्या हक्कात मिळण्यास वादी पात्र नाहीत असे ठरवून दावा नामंजूर केला. मा. व्ही. आर. सराफ यांच्या निकालाने चवदार तळे सरकारी ठरले आणि अस्पृश्यांना बोले ठरावाने मिळालेल्या अधिकारास न्यायालयीन मान्यता मिळाली. हा निर्णय म्हणजे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक समता निर्माण करण्याच्या क्रांतीच्या न्यायालयीन लढ्याचा महान विजय होता. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.